शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट झिरो सध्या हॉटेल नीलकमल बीड या ठिकाणी सुरू आहे. अ, सध्या मध्यांतर आहे. त्या मध्यंतरामध्ये आपण अ, शिक्षक बांधवांची या प्रशिक्षणाविषयी अ, आत्तापर्यंत जे आपण घटक शिकलेलो आहोत त्याविषयी प्रतिक्रिया घेऊया. अ, आदरणीय झोडगे सर माजलगाव येथून आहेत. अ, झोडगे सर,
या ठिकाणी बीड येथे नीलकमल हॉटेलमध्ये शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण जिल्हास्तरीय सुरू आहे. अतिशय चांगल्या प्रकारचे दर्जेदार असे हे प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येत आहे. हे प्रशिक्षण घेतल्यानंतर या ठिकाणाहून आम्ही जे ट्रेनर आहोत ते ते प्रशिक्षण पुन्हा प्रत्येकजण आपापल्या तालुक्याला देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणामध्ये मूलभूत शिक्षकाला सक्षमीकरण करण्यासाठी, कारण शिक्षक जर सक्षमीकरण झाला, शिक्षक सक्षम झाला तर तो विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे घडवू शकतो. हा मूलभूत घा घड गाभा या प्रशिक्षणाचा आहे. आणि त्याचप्रमाणे जे आपल्या चौतीस वर्षानंतर जे आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण बदललेलं आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची ध्येये, लक्ष्य, उद्दिष्टे काय आहेत याविषयी सविस्तर अशी माहिती या शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणामध्ये या गे येत्या पाच दिवसामध्ये या ठिकाणी देत आहे. अतिशय चांगल्या प्रकारचे सुलभक या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि प्रत्येक शिक्षकांच्या ज्या मनातील शंका असतील त्या शंकेचं निरसन या ठिकाणी होत आहे. या प- प्रशिक्षणामध्ये काही नवीन घटक या ठिकाणी अंमलात आणलेले आहेत. होलिस्टिक प्रोग्रेस का कार्ड असेल की या होलिस्टिक प्रोग्रेस कार्डमध्ये विद्यार्थ्याचं संपूर्ण मूल्यांकन केलं जाणार आहे आणि तो कोण्या कोणत्या पातळीवर आहे, तो कोणत्या स्तरावर आहे हे आपल्याला या कार्डच्या माध्यमातून दिसणार आहे. अशा प्रकारचं हे प्रशिक्षण या ठिकाणी होत आहे. धन्यवाद.
तर या या प्रशिक्षणाच्या निमित्तानं मी असं सांगू शकतो की शिक्षक असा टी ट्वेंटीच्या माध्यमातून सक्षम होणार आहे की जो भारताच्या पुढचे आव्हान, जसं आपलं राष्ट्रीय पातळीवरचे आव्हान आहेत किंवा जागतिक पातळीवरचे आव्हान, हा विद्यार्थी या प्रशिक्षणातून सक्षम होईल अशा प्रकारचं हे प्रशिक्षण आव्हानात्मक.
सर आपण काय सांगाल या प्रशिक्षणाच्या निमित्ताने?
माझे नाव जाधव बाळू शिवराम, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा धर्मापुरी, तालुका परळी या ठिकाणाहून मी शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणासाठी या ठिकाणी तीन तारखेला उपस्थित झालो. तीन ते सात या कालावधीमध्ये हॉटेल नीलकमल या ठिकाणी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. हे प्रशिक्षण आयोजित करणारी संस्था जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई याचे प्रमुख प्रशिक्षण प्रमुख म्हणून डॉक्टर श्री सारुख साहेब आहेत. त्यांचं नियोजन अतिशय चांगलं आहे आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रशिक्षण देणारे सुद्धा सुलभक अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन करत आहेत. आणि हे प्रशिक्षण झाल्यानंतर आम्ही या ठिकाणाहून आम्हाला जे काही शिकायला मिळालं S S S P C असेल, के क्यू क्यू असेल, ए पी एन पी असेल, यासारखे नवीन नवीन जे घटक आहेत, शासनाचे जे नवीन या ठिकाणी बदल झालेले आहेत, समग्र प्रगतीपत्रक असेल, त्या सर्वच घटकावर चर्चा अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे. शिक्षकसुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत आणि आम्हीसुद्धा तालुक्यावर गेल्यानंतर जरूर या ठिकाणाहून जे आम्ही शिकून गेलेलो आहोत ते तालुक्यातील सर्व शिक्षकांना देण्याचा प्रयत्न करू करणार आहोत. खूप प्रशिक्षण चांगल्या प्रकारे मला तर आवडलं आणि आमच्या सर्व शिक्षकांनासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी नवीन माहिती मिळत आहे. ह्याबद्दल मी एवढंच सांगू शकतो की डाएट आणि राज्यस्तरीय एन सी आर टी यांचे मी खूप खूप आभार मानतो.
बीड येथे जे सध्या प्रशिक्षण चालू आहे त्या प्रशिक्षणामध्ये मूल्यमापन नवीन पद्धती तसेच दोन हजार वीसचा आराखडा याच्या बाबतीतलं हे प्रशिक्षण असून याच्यापूर्वीही सर्वंकष सातत्यपूर्ण मूल्यमापन पाठीमागं आपण घेत आलेलो आहोत. त्याच्यामध्ये नेमके काय बदल झालेले आहेत आणि आणखी ज्ञानाची क्षेत्र विस्तारण्यासाठी आणखी कोणत्या प्रकारची शिक्षण पद्धती आवश्यक आहे याचा विचार या प्रशिक्षणामध्ये करण्यात आलेला असून फक्त प्रश्न एकच आहे की यामध्ये जे मूल्यमापनाची जी साधनं सांगितलेली आहेत त्यांना देण्यात येणारं जे समग्र गुणवत्तेचं कार्ड दिलेले आहे त्याच्यासाठी शिक्षकांना किती वेळ स्वतःचा खर्च करावा लागेल हा प्रश्न आहे. कारण हे अगदी निरंतर चालणारी प्रक्रिया असून आपण पाठीमागच्या मूल्यमापन पद्धतीमध्ये सर्वंकष मूल्यमापनमध्ये आकारिक आणि संकलित अशा प्रकारचं मूल्यमापन करत होतो, त्याहीपेक्षा जास्तीची तंत्र या मूल्यमापन पद्धतीमध्ये आलेली आहे असं मला वाटतंय. आणि म्हणून मला वाटतंय जास्तीत जास्त वेळ शिक्षकांना निश्चितच या पद्धतीसाठी खर्च करावा लागणार आहे. त्याचबरोबर सध्याची आपण जे दोन हजार वीसचे शिक्ष धोरण ठरवलेलं आहे, शैक्षणिक धोरण, त्या धोरणामध्ये केवळ गुणवत्ता शिक्षण आणि मार्क्स याचा विचार न करता त्याची जी दुसरी क्षेत्र आहेत, कलात्मक क्षेत्र आहे, क्रीडात्मक क्षेत्र आहेत, व्यावसायिक कौशल्य आहेत, यासुद्धा कौशल्यांचा विचार केलेला असून मुलं फक्त शाळेतच शिकतील आणि बाकी कौशल्य हस्तगत करणार नाहीत अशा प्रकारचं होणार नाही, तर त्यांचे त्यांच्या कल आणि कौशल्याचा विचार करून त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये वाव मिळण्यासाठी अनेक क्षेत्र ही ओपन झालेली आहेत. त्याचबरोबर आपल्याला आणखी एक गोष्ट म्हणजे दूरस्थ शिक्षण घेण्याची सोय अगदी मला वाटते सहावीपासून शाळेमध्ये ॲडमिशन न होता जे शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर जी मुलं राहिलेली आहेत त्या मुलांसाठी सुद्धा या पद्धतीमध्ये शिक्षण घेण्याची सोय आहे. त्याच्यासाठी कक्ष निर्माण केले आहेत. म्हणजे प्राथमिक स्तरावर असेल तर त्याला डायरेक्ट परीक्षा देता येते, तो शाळेत अनुपस्थित जरी असला तरी त्याला त्या समकक्षाची परीक्षा देता येऊन त्या प्रकारचा स्तर प्राप्त करता येऊ शकतो. असा अगदी माध्यमिक स्तरावर सुद्धा आहे आणि इतरही प्राथमिक स्तरावर सुद्धा अशी सोय करून दिलेली आहे. म्हणून मला असं वाटतंय की या धोरणामध्ये कुणीही शिक्षणापासून वंचितच राहू शकणार नाही, कारण त्याला अशा प्रकारे शिक्षण प्रवाहात प्रत्यक्ष सामील न होता स्वतःचं काम धंदा करून सुद्धा दूरस्थ शिक्षण पद्धतीनं या प्रक्रियेमध्ये सामील होता येईल. हे एक अतिशय चांगल्या प्रकारचं धोरण या शिक्षणामध्ये आपल्याला दिसून येतं आहे. म्हणून मला वाटतं ही सर्वांना सामावून घेणारी ध्येय तर असं ठेवलेलंच आहे की सर्वांना उच्च दर्जाचं आणि समान शिक्षण संपूर्ण राष्ट्रामध्ये हे शिक्षण देण्याचा संकल्प या धोरणामध्ये आपल्याला दिसून येतं. म्हणून मला वाटतं हा आराखडा तयार करण्याचे करणाऱ्यांचे खरोखर आभार मानायला पाहिजेत. या ठिकाणी बीड येथे जे प्रशिक्षण चालू आहे त्याचं नियोजनसुद्धा अतिशय चांगलं आहे आणि या ठिकाणी सोयसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. या ठिकाणचे सर्व प्रशिक्षणार्थी हे प्रशिक्षण अगदी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्राप्त करून तालुक्यावर म्हणजे अगदी शेवटच्या स्तरावर म्हणजे शिक्षकापर्यंत घेऊन जातील ही अपेक्षा आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी नक् निश्चित पूर्ण करू, एवढं मी या ठिकाणी मत व्यक्त करतो आणि थांबतो.
तुमचा तालुका, शाळा आणि नाव सांगा.
मी राडकर शिवराम नारायणराव, माझा तालुका परळी, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नागपिंपरी या प्रशिक्षणासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आणि मला अगोदर प्रशिक्षण म्हणजे जिल्हा स्तरावरचं प्रशिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दलही मी आभार मानतो. खरं तर पुण्यासाठी सुद्धा आग्रह माझ्या मला सरांनी केला होता, परंतु माझ्या काही वैयक्तिक गोष्टीसाठी मी जाऊ शकलो नाही. परंतु हे प्रशिक्षण तालुक्याच्या अगोदर आमच्या हातात या पुस्तिका आणि सर्व साहित्य पडलेले आहे आणि म्हणून आम्हाला थोडीशी माहिती अगोदर झाली आहे, म्हणून या ठिकाणी मी आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
तुमची एकंदर सेवा किती झाली?
धन्यवाद. माझी एकंदर सेवा चोवीस वर्ष सेवा झाली आहे. प्राथमिक पदवीधर या पदावर मी सध्या कार्यरत असून हे प्रशिक्षण खऱ्या अर्थाने जर चांगल्या पद्धतीनं शेवटच्या स्तरापर्यंत गेलं, म्हणजे झिरपण्याच्या सिद्धांताच्या विरोधात जर हे प्रशिक्षण शेवटच्या स्तरापर्यंत गेलं तर मला असं वाटतंय की कोणताही विद्यार्थी अशिक्षित किंवा ज्याला आपण खऱ्या अर्थानं जे एफ एल एनमध्ये उद्दिष्ट ठेवलेलं आहे साक्षर झालेलाच नाही, तो संख्यात्मक नाही किंवा गुणात्मक झालेला नाही असं म्हणताच येणार नाही. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला वाटतं आपण हे उद्दिष्ट निश्चितपणे एफ एल एनचं पूर्ण करू शकू, याबद्दल नक्की विश्वास वाटतो या प्रशिक्षणामुळं.